नमस्कार मित्रांनो, बघा संजय गांधी निराधार योजना या लाभार्थ्यांचे आता मार्च महिन्याचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, ज्येष्ठ नागरिक आणि वृद्ध महिला आणि शेतकरी आणि वितरित कोणत्याही लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, आता संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्हाला आता कोणत्या तारखेला तुमचे पैसे मिळणार? बघा, बऱ्याच संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही. बघा, बऱ्याच लाभार्थ्यांना फेब्रुवारीचा मिळाला आहे, पण आता काही लाभार्थ्यांना मार्च महिन्याचा मिळाला नाही. तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, संजय गांधी निराधार योजना आता ज्येष्ठ नागरिकांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता प्रत्येक लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार? बघा, आता संजय गांधी निराधार योजना अंतर्गत बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता 3000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, आता तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना जास्त फायदा मिळणार आहे. बघा, आता ज्येष्ठ नागरिकांना आता 3000हून 3500 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा, आता वृद्धांनाही 3000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा, आता नवीन GR टाकण्यात येत आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना किती पेन्शन मिळणार? तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्ही सर्वात प्रथम तुमचे आधार कार्ड जर बँकेला लिंक नसेल तर तेही करून जा. तर बघा, संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना पैसे टाकण्यास उशीर नाही. आता बघा, कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही तारखेला तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता ते किती तारखेला मिळणार? तर बघा, एका जाहिरातमध्ये सांगितले होतं की संजय गांधी निराधार योजना या अंतर्गत आता लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता या तारखेला तुम्हाला मिळणार आहेत पैसे. तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्हाला आता 31 मार्च पूर्वी म्हणजेच की बघा 31 मार्च पूर्वी तुम्हाला सगळेच पैसे मिळून जाण्याची शक्यता सांगितली. बघा, आता 31 मार्च पूर्वी या अशा जाहिरातमध्ये त्यांनी लिखाण केले. बघा, तुम्हाला 31 मार्च म्हणजे की 2-3 दिवस राहिले आहे. या 3 ते 2-3 दिवसात तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, ज्यांचे पैसे मिळाले नसेल तर तेही कळवा. तर बघा, ज्यांना किती मिळाले तेही सांगा. बघा, बऱ्याच लाभार्थ्यांना 1500 मिळाले आहेत. तर बघा, आता लाभार्थ्यांनो, ज्याला 1500 मिळाले आहेत आता त्यांनाही पूर्णपणे पैसे मिळण्याचा निर्णय घेतला आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, आता तुम्हाला 3 ते 2000 रुपये असे टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि ज्याच्या काच्या समस्या असेल तर तेही कळवा मित्रांनो. तर आपण भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय किसान.